नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस. बाजार समिती उदगीर आवक तीन हजार पाचशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे अडतीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल. अहमदपूर आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक तीनशे ब्याण्णव क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे सहा रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे बावीस रुपये क्विंटल. बाजार समिती देवणी या ठिकाणी आज आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे बत्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे चौवेचाळीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.